कोण बोलत होते रमेश बाडिझ बोलतो बार तुम्हाला काय वाटतं आरक्षण टिकेल का बघा मी संविधानिक दृष्ट्या स्पष्ट सांगतो की ती जी टेस्ट करण्यात आलेली आहे ती एज्युकेशनल म्हणण्यापेक्षा फक्त इकॉनॉमिकल टेस्ट केलेली आहे आर्थिक नाही नाही टिकत तर मग तुम्हाला वाटतं ना सरकारने चॉकलेट दिलं म्हणून नाही बघा लक्षात ठेवा राजकारणी लोक सत्तेतले असो ते विरोधातले असो दोन्ही ती सारखीच भूमिका आहे मग तुम्हाला तुम वाटतं म्हणजे चॉकलेट दिलं पन्नास टक्के अंतर पाहिजे होतं रमेश हे असले चॉकलेट बिस्किट शब्द मी वापरत नाही मी म्हणतो असंविधानिक आहे बरोबर म्हणजे तुम्हाला वाटतं टक्के मराठवाडा अन्याय झाला म्हणून लक्षात ठेवा रमेश मराठा भाऊ जे आपले आहेत ते सामाजिक मागास नाहीयेत त्याच्यामुळे अन्याय किंवा हक्काचं किंवा असं म्हणणं योग्य नाही आर्थिक मागास आहेत आर्थिक मागास दहा टक्क्याचं आरक्षण स्पष्ट आहे नाही तुम्हाला वाटतं का म्हणजे तुम्हाला वाटतं का पन मराठ्यांना पन्नास टक्के आज तर भेटलं पाहिजे म्हणून नाही नाही रमेश देता येणार नाही सामाजिक मागास असेल तरच ते पन्नास टक्के चार्ज जाते बघायला लक्षात ठेवा मी सुद्धा मराठा आहे पण खूप लोक गरीब आहे मराठा समाजामध्ये सामाजिक मागास नाहीत ना रमेश सामाजिक मागासची व्याख्या बघ ना अहो आज पण लग्न करा बघा ना आज काबिल झाला तर लोक डॉक्टर दावाला जात नाही ते मांत्रिकाकडे जाते प्रत्येक ठिकाणी बघा खेड्यापाड्यामध्ये सर्व सर्व जास्त आणाडी समजे ना सामाजिक माग असते तत्व एकदा तपासून तर घ्या माझं काय म्हणणं माहिती आहे माझं एवढं म्हणजे तुम्ही जाऊच नका मग सत्य मग आता याच्यामध्ये नाही रमेश नाही शेवटी जिम्मेदारी एक दायित्व आहे ही कोणती जिम्मेदारी आता मला सांगली नाही तर तिने जातो त्यांनी तर मग तुम्ही तुम्ही जाऊ नका सध्या नाही नाही रमेश म्हणजे तुम्ही कोणाला जाणारच का कारणातल्या जागा ऐकून घ्या रमेश ऐकून घ्या देशामध्ये या राज्यामध्ये जे खुल्या जागा असतात त्या आता जागा ज्या बहात्तर टक्के रिझर्वेशन झालं आपल्याकडे अडतीस टक्के राहिले त्याच्यामध्ये तेहतीस टक्के महिला भगिनींसाठी आहे त्याच्यामध्ये खेळाडूंसाठी एक टक्का अनाथ भावांसाठी आहे त्याच्यामध्ये माजी सैनिकांसाठी आहे फक्त बारा टक्के जागा शिल्लक राहतात रमेश काय काय करू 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 मग तुम्ही मी तुम्हाला दहा टक्के जे याच आरक्षण आहे आर्थिक निकषावर त्याचा लाभ घ्यावा हे अत्यंत उत्तम आहे राजकारणी लोक राजकारण करत राहते पण आम्ही म्हणतो पाठी मग सध्यावर साहेब आम्ही जरा बाटलं ते मागे मागे आता आम्हाला ठीक आहे तुमची बघा तुम्ही विरोध करा मला माहिती होतं कोणी आले तुम्ही येणार शंभर टक्के पण मला माहिती त्याच्याबद्दल सरकारने बसवलं या तुमच्या सारख्या लोकांना थोडा त्रास देत असं वाटतंय त्रास रमेश मी कधीच देणार जाऊ नका ना मग तुम्ही एक काम करा तुम्हाला एवढं मारामेश जाऊच नका मग तुम्ही नाही माझा रमेश चा माझा प्रेम आहे या प्रेमाचा अर्थ तत्वासोबत तडजोड नसते आणि हे संविधानिक तत्व आहे त्या नागसेन मनातून तेच तर शिकताय म्हणजे जाऊ नका ना तुम्ही जाऊ नका ना तुम्ही जाऊ नका मी काय नका नका पुन्हा अक्षर माहिती तू तुला माय घालून म्हणजे माग घालू न गुणवंतांसाठी तुला शिवाय